आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, पार्थ नाश्ता करत असतो त्यावेळेला तिथं काव्या जाते आणि काव्या म्हणते, आज मी तुमच्यासाठी तुमची फेवरेट सिनेमन कॉफी मागवली, तुम्हाला खूप आवडते हे तुम्ही मला एकदा सांगितलं होतं आणि मी ते लक्षात ठेवून तुमच्यासाठी आज मागवली. मी म्हटलं किती कामात असताना तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी मला वटपौर्णिमेच्या उपवासाचं महत्त्व एक्सप्लेन करायचं, संध्याकाळी माझ्यासाठी फ्रूट सॅलड बनवायचं आणि म्हणून मग मी ठरवलं की आता तुमच्यासाठी तुमची फेवरेट सिनेमन कॉफी मागवायचं. तर पार्थ मात्र काव्याच्या या वागण्याने खूप शॉक झालेला असतो आणि काव्या त्याला सिनेमन कॉफी पिण्यासाठी खूप आग्रह करत असते, परंतु पार्थ मात्र शांतच असतो. त्यावेळेला मग काव्या ती कॉफी पार्थला हातात देत म्हणते, प्यान पार्थ. आणि त्यावेळी मग काव्याचा स्पर्श पार्थला होतो आणि काव्याचा हात हाताला लागल्यानंतर पार्थ मग बाजूला सरून बसतो. ते बघून मग काव्याला खूप वाईट वाटतं आणि तरीही काव्या पार्थला कॉफी पिण्यासाठी आग्रह करत असते. इतक्या तिथं रम्या येते आणि रम्याने सुद्धा मग पार्थसाठी सिनेमन कॉफीच आणलेली असते, जी की रम्याने स्वतः बनवलेली असते. रम्याने पार्थसाठी सिनेमन कॉफी आणली म्हटल्यावरती काव्या खूप शॉक होते आणि म्हणते, अगं तू कशाला आणलीस, मी तर आधीच पार्थसाठी सिनेमन कॉफी मागवली. त्यावेळेला रम्या म्हणते, अगं काव्या तुला माहिती नाही का, पार्थला फक्त घरी बनवलेली सिनेमन कॉफी आवडते, बाहेरची सिनेमन कॉफी तो पित नाही. आणि रम्याने असं सांगितल्यानंतर काव्या खूपच शॉक होते आणि म्हणते, रम्या असं काय करतेस, कॉफी कॉफी असते, घरी बनवली काय आणि बाहेरून ऑर्डर केली काय, सिनेमन कॉफी सिनेमन कॉफी. आणि पॅन पार्थ असं म्हणून काव्या पार्थला आग्रह करत असते. त्यावेळेला मग पार्थ काव्याने ऑर्डर केलेल्या कॉफीच्या मगाला हात लावतो. त्यावेळेला मग काव्या खूप खुश होते, पण रम्याला मात्र खूपच राग येतो. तर पार्थ मात्र काव्याने मागवलेली ती कॉफी बाजूला सारतो आणि रम्याने आणलेली कॉफी पितो. त्यावेळेला मात्र काव्याला मोठा धक्का बसतो. तर रम्या खूपच खुश होते.